आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत काल अ गटात झालेल्या सामन्यात भारतानं पाकिस्तानवर ७ गडी राखून विजय मिळवला. या सामन्यात पाकिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र पहिल्याच षटकात पाकिस्तानचा सलामीवीर सईम अयुब याला शून्यावर माघारी धाडत भारताच्या गोलंदाजांनी पाकिस्तानच्या फलंदाजांवर वर्चस्व गाजवलं. भारताच्या भेदक गोलंदाजीपुढे पाकिस्तानचे फलंदाज ठराविक अंतरानं बाद होत गेले आणि त्यांचा संघ निर्धारित २० षटकात केवळ ९ बाद १२७ धावाच करू शकला. भारताच्या वतीनं कुलदीप यादव यानं ३, बुमराह आणि अक्सर पटेल यांनी प्रत्येकी २, तर हार्दिक पांड्या आणि वरुण चक्रवर्ती यांनी प्रत्येकी १ गडी बाद केला. पाकिस्तानच्या वतीनं सलामीवीर फरहान यानं सर्वाधिक ४०, तर शाहीन आफ्रिदी यानं वेगवान ३३ धावांची खेळी केली. विजयासाठी १२८ धावांचा पाठलाग करताना भारताची सुरुवातही खराब झाली. शुभमन गिल आणि अभिषेक शर्मा हे भारताचे दोन्ही सलामीवीर स्वस्तात बाद झाले. मात्र त्यानंतर कर्णधार सूर्यकुमार यादव आणि तिलक वर्मा यांनी ५६ धावांची संयमी भागीदारी करत भारताला विजयाच्या समीप पोहोचवलं. तिलक वर्मानं ३१, तर सूर्यकुमार यादव यानं सर्वाधिक ४७ धावा केल्या. पाकिस्तानच्या वतीनं सईम अयुब यानं ३ गडी बाद केले. कुलदीप यादवला सामनावीराच्या किताबानं गौरवलं गेलं. या सामन्यानंतर कर्णधार सूर्यकुमार यादव यानं भारताचा संघ पहलगाम दहशतवादी हल्ल्यातल्या पीडितांच्या कुटुंबियांसोबत उभा असल्याची भावना व्यक्त केली. आपण त्यांच्या दुःखात सहभागी असून हा विजय सशस्त्र दलांना समर्पित करत असल्याचं त्यानं सांगितलं. स्पर्धेत आज अ गटात संध्याकाळी ५:३० वाजता संयुक्त अरब अमिराती आणि ओमान यांच्यात, तर ब गटात रात्री ८ वाजता श्रीलंका आणि हाँगकाँग यांच्यात सामना होणार आहे. स्पर्धेतला भारताचा पुढचा सामना येत्या १९ सप्टेंबरला ओमान विरोधात होणार आहे. आशिया चषक महिला